नमस्कार यूट्यूब फॅमिली आपल्या आजच्या या बोधकथेचं नाव आहे लोभाची शिक्षा एक ब्राह्मण यजमानाकडे पूजा अर्चा करून आपला चरितार्थ चालवत होता दुर्दैवाने देशात दुष्काळ पडला त्यामुळे ब्राह्मणाला रोजच्या जेवणाची भ्रांत पडली यापेक्षा मरण पत्करलेले परवडले असा विचार करून तो जंगलात गेला तेथे वागायला पाहिले ब्राह्मणाने विचार केला या वाघाने मला जर खाल्ले तर त्याची भूक भागेल व माझी माझीही मृतीची इच्छा पूर्ण होईल तसा तो वाघासमोर उभा राहिला वाघ मनुष्यवाणीत बोलू लागला तू असा माझ्यासमोर का उभा आहेस ब्राह्मणाने आपली कर्मकहाणी त्याला सांगितली तेव्हा वाघाला त्याची दया आली तो प्रत्यक्षात वाघ नसून वाघाचे रूप घेतलेली वनदेवता होती वनदेवतेने आपले खरे रूप प्रगट करून त्याला एक हजार सुवर्ण मुद्रा व धान्य दिले व भविष्यात कधीही आत्महत्येचा विचार करू नकोस असे बजावून त्याला परत पाठविले ब्राह्मण अत्यानंदाने घरी परतला दुसऱ्या दिवशी एक सुवर्ण मुद्रा घेऊन तो दुकानदाराकडे सामान खरेदी सा करण्यासाठी गेला तेव्हा दुकानदाराने या सुवर्ण मुद्रा तुला कोठे मिळाल्या असे विचारले असता भाबडेपणाने ब्राह्मणाने खरे खरे सर्व सांगून टाकले लोभी दुकानदाराला तोंडाला पाणी सुटले त्यानेही तसेच वागण्याचे ठरविले दुसऱ्याच दिवशी त्याने जंगलात जाऊन त्याच ठिकाणी ठिया मांडला वाघ त्याच्यासमोर प्रगडला त्याला व्या व्यापाऱ्याने खोटी कर्मकहाणी सांगितली वाघाला तत्काळ समजले हा खोटे बोलत आहे त्याने त्याच्यावर हल्ला चढवला आणि जखमी व्यापाऱ्याला सुनावले आज तुला जिवंत सोडत आहे ज्या योगे तू असे धाडस पुन्हा करणार नाहीस तात्पर्य लोभाने माणसाच्या जीवावरही बेतू शकते लोभ माणसाचे नुकसान करतो लोभ टाळणे